त्यांच्या नाही मतभेद असतात मनभेद नाही आहे कारण ते अपक्ष लढले आहेत पक्षाविरुद्ध लढले आहेत तर एक मोठा सन्मान आहे तर मी माननीय आमदार पाटील साहेब यांनी यांना विनंती केली आहे पक्षाकडनं आणि पक्षाचा अध्यक्ष माझी जबाबदारी आहे विकसित भारताच्या संकल्पाला मोदीजीला साथ द्यावी अशी विनंती मी त्यांना केली आणि त्यांनी माझी विनंती मान्य केली मुक्ताईनगर मतदारसंघातनं प्रचंड मोठी लीड चंद्रकांत पाटीलजी आम्हाला देतील आणि मला त्यांच्या त्यांनी ज्या पद्धतीने भावना व्यक्त केल्या भारताला आणि महाराष्ट्र सरकार म्हणजे जबाबदार पदाधिकारी आहे आणि त्यांनी सांगितलं की देशाचे पंतप्रधान मोदीजी होण्याकरता माझं पूर्ण समर्थन आहे त्यांचे संपूर्ण टीम कार्यकर्ते बूथपंथचे कार्यकर्ते पक्षाला मदत करतील महायुतीला मदत करतील एकनाथजी देवेंद्रजी अजितदादे सरकारमध्ये ते जबाबदार आमदार आहेत सत्तांतरामध्ये त्यांनी मोठं काम केलं आहे आणि या भागातला विकासातही त्यांचा ते मोठा हातभार आहे तर मला असं वाटतं की जनता ही प्रचंड ताकदीने मोदींच्या पाठीशी उभी राहील मी माननीय आमदार चंद्रकांत पाटीलजी चंदुकाका पाटीलजी यांचं मनापासून आभार मानतो त्यांनी आम्हाला समर्थन दिलं पक्षाला समर्थन दिलं आणि पक्षाकरता काम करण्यास थे त्यांनी ठरवलं त्यांच्या सहकार्याने आम्ही हा मतदारसंघ चांगल्या मतां जिंकू मागच्यापेक्षा जास्त मतं आम्हाला या मतदारसंघात मिळतील असा मला विश्वास आहे उमेदवाराशी भेट घेता नाही मला वाटतं त्यांनी त्यांची भेट घेतली आहे पण पुढं आता शेवटी मी सांगितलं काही दिवस लागतात शेवटी इतके दिवसाचं राजकारण आहे काही दिवस कमी जास्त होत असतात मतभेद असतात मोठ्या प्रमाणावर कार्यकर्त्यामध्ये खाली मतभेद असतात कार्यकर्त्यांना सोबत घेणे कार्यकर्त्यांना कन्व्हेन्स करणे शेवटी कार्यकर्ते कन्फ्यूज असतात काय केलं पाहिजे पण शेवटी एका विचार हा महत्त्वाचा आहे मोदीजींच्या नेतृत्वातल्या सरकारला मदत करणे मोदीजींनी विकसित भारताचा संकल्प केला आहे त्या संकल्पाला साथ देणे अजितदादा सरकारमध्ये दे का आले याच भूमिकेत आले एकनाथजींनी सरकार का स्थापन केलं याच भूमिकेत स्थापन केलं गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा